नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. मालेगावचा निकाल लागून 2 दिवस झालेले आहेत आणि त्या निकालाचा जो स्फोट आहे त्याच्या कांठाळ्या आता हे सगळे तथाकथित जे हिंदुत्व विरोधी सगळे हे जे लिब्रांडो आहेत त्यांच्या कानामध्ये बसत आहे. प्रश्न कसा आहे माहिती आहे का, की फक्त ह्या एका खटल्यापुरता हा विषय नाही आहे. ह्या निमित्तानं ह्यांनी जे फेक नॅरेटिव्ह, जुनं तर जाऊच द्या, गेले 17 वर्ष या खटल्याच्या निमित्तानं चालवलेलं होतं, आधीपासून तर आहेच हे. अगदी शरद पवारांनी 12च्या ऐवजी 13 बॉम्बस्फोट कसे झाले असं सांगणं आणि त्याचं चक्क कोणीही तपास न करणं, किती आश्चर्याची गोष्ट आहे की राज्यावरचा एक मुख्यमंत्री अधिकृतरित्या असं सांगतो आहे की 13 बॉम्बस्फोट झाले आणि प्रत्यक्षामध्ये 13 झालेले नाही आहेत आणि कोणाला याचं काही नाही वाटलं. स्वतः त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या पुस्तकात सांगेपर्यंत त्याच्यावरती कोणी बोललं नाही की 13वा बॉम्बस्फोट नावाची गोष्ट कुठं झालेली नाही म्हणून. इतक्या दिवसापासून हे सगळं चालू आहे ह्या मालेगाव बॉम्बस्फोटच्या प्रकरणामध्ये. आणि आत्ता ह्या निमित्तानं जी धक्कादायक माहिती समोर येते आहे, हेमंत करकरे सारखा मोठा अधिकारी सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्यांच्या ह्या सगळ्या भगवा आतंकवाद नावाच्या सगळ्या कटाला बळी कसा पडतो आहे ह्याचे जेव्हा काही पुरावे समोर यायला लागले, जेव्हा त्या साध्वी प्रज्ञा सांगतात किंवा बाकीचे लोक सांगतात किंवा मणी यांनी त्यांच्या पुस्तकात जे लिहून ठेवलेले ते सगळं भयानक आहे आणि हे सगळं दडपून ठेवलं गेलेलं होतं. 13वा बॉम्बस्फोटपासून जर आपण सुरुवात केली तर ह्या मालेगावच्या प्रकरणापर्यंत आणि ह्याच्यामध्ये हा भगवा दहशतवाद कसा आहे ह्या निमित्तानं एक सगळं फेक नॅरेटिव्ह देशभर उभं करायचं, चालवायचं. म्हणून मी म्हणतोय की हा निकाल लागल्याच्या नंतर तुम्ही सरळ साधी गोष्ट बघा, बाकीच्यांच्या प्रतिक्रिया बाजूला ठेवा, हिंदुत्ववाद्यांच्या प्रतिक्रिया ज्या पद्धतीने याव्यात ते ठीक आहे, स्वाभाविक आहे, सर्वसामान्य जनतेच्या सुद्धा तुमच्या माझ्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या समोर येतात, पण ह्यांच्या प्रतिक्रिया फार भयानक आहे. जो तडफडाट चालू आहे सगळा की सरकार ह्याच्या विरोधामध्ये अपील करणार की नाही, का अपील करायचं मी विचारतो की जेव्हा की प्रत्यक्ष ठरवून ठरवून अशा पद्धतीचा कट केला गेलेला होता, त्यांना जाणीवपूर्वक अडकवलेलं होतं, त्यांच्या विरोधातला कुठलाही पुरावा सापडलेला नाहीये. ठरवून ठरवून म्हणजे साध्वी प्रज्ञा सिंग असोत किंवा कर्नल पुरोहित यांना तर त्या विभागाअंतर्गत तपासणी करायला सांगितलं होतं, ते सगळी तपासणी कशी करत होते आणि हे ज्या पद्धतीने करकरे सारख्यांवरती जे लक्ष ठेवत होते म्हणून त्यांनाच कसं टार्गेट केलं गेलं तुम्ही लक्षात घ्या. आज जे हू किल्ड करकरे नावाची पुस्तकं 26/11 म्हणजे संघाचे कशी साजिश आहे, भगवा आतंकवाद कसा आहे, आणि आत्ता सुशील कुमार शिंदे जेव्हा असं म्हणतात की भगवा आतंकवाद हा शब्द उच्चारणं चूक होतं, पण आम्हाला तसं पक्षाकडून सांगितलं होतं. सुशील कुमार शिंदेची मुलाखत आहे पॉडकास्टवरती, ऐका तुम्ही.
हे सांगतात, आता बोलायला लागलेत हे, तुम्ही 17 वर्ष त्यांच्यात आयुष्याचं वाटोळं केलंच. सगळे हे जे 7च्या 7 जण जे सुटलेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये ज्या प्रचंड पद्धतीनं कर्नल पुरोहित आणि प्रज्ञासिंग ठाकूर यांना हराश केलं गेलं ते तर आहेच आहे, पण ह्या निमित्तानं 17 वर्ष तुम्ही जे फेक नॅरेटिव्ह चालवलेलं होतं त्या बाजूनं जे सगळे आणि पुन्हा हे सगळं जे कव्हरअप करायचं म्हणजे झाकून घ्यायचं जे चाललेलं होतं, हिरवा दहशतवाद, हिरवा दहशतवाद, इस्लामिक दहशतवाद, इस्लामिक कट्टरपंथ असं म्हणत असताना ही भगवे पण तसेच असं म्हणायचं आणि सारवासारव करून घ्यायची आणि सगळंच मिटून टाकायचं. वारंवार ही गोष्ट सुरू झालेली आहे, वारंवार ही गोष्ट दिसून आलेली आहे. आणि केवळ हे फक्त राजकीय पातळीवरती नाही चाललेलं, ते तर सध्याची लढाई चालू होती 2014ला या हरले, आताही वारंवार हारतायत, तिकडे तर पराभव झालाच आहे. सामाजिकदृष्ट्या पण हे चालवलं गेलेलं होतं आणि त्याहीपेक्षा वैचारिक पातळीवरती जेव्हा जेव्हा ही उदाहरणं द्यायची तेव्हा न चुकता मालेगाव बॉम्बस्फोटचं उदाहरण दिलं जायचं. आणि का दिलं जायचं तर फक्त केवळ काउंटर करायला. बाबरी मस्जिद पाडली, कसे हिंदू दहशतवादी आहेत, ते इतकंच नाही, गोडसे कसा भारताचा पहिला दहशतवादी आहे, स्वतंत्र भारताचा पहिला दहशतवादी कोण, तर नथुराम गोडसे. आणि कुठल्याही साध्या मुद्या चर्चेमध्ये सुद्धा हे सगळे उच्च रवानं बोंबाबोंब करायची. हे जे सगळं ह्यांनी जे फेक नॅरेटिव्ह कित्येक वर्षांपासून चालवलेलं होतं, हा जो सगळा फुगा फुगवलेला होता भगवा दहशतवाद नावाचा खोटारडेपणाचा, त्याला टाचणी लागली आणि त्याचं एक काय म्हणता येईल त्याला भांडा फुटला, त्याचा सगळा भांडाफोड झाला आपण जे म्हणतो तसं. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या निमित्तानं जसं राम मंदिरच्या प्रकरणामध्ये त्या बाबरी मस्जिदच्या सगळ्या ह्याच्यामध्ये खाली जे मंदिराचे अवशेष सापडले आणि आत्तापर्यंत रोमिला थापर, इरफान हबीब सारखे बदमाश पत्रकार, वैचारिकदृष्ट्या भ्रष्टाचारी असलेले हे जे अफिडेव्हिट देऊन सांगत होते की समपातळीवरती असलेल्या समान ह्याच्यावरती ती वास्तू उभी आहे, खाली काही नाही, हे जेव्हा अफिडेव्हिट दिलेले होते, हे जे वैचारिक पातळीवरती धिंगाणा घालत होते किंवा आता NCERTच्या त्या सगळ्या अभ्यासक्रमातून मुघलांचं हे जे सगळं क्रूर कर्म आहे ह्याची माहिती देणं आणि त्याच्या जोडीनं बाकीच्या पराक्रमी भारतीय राजांच्या संदर्भात सुद्धा माहिती देणं, हे जेव्हा आता त्याचा निर्णय घेतला गेला आणि तेव्हापासून यांची आग तळपायाची आग मस्तकाला गेली, तडफडाट सुरू आहे सगळं. तुम्ही सगळी प्रकरणं बघा, सगळ्यात म्हणून म्हटलं त्याच्या प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आपण राम मंदिराचं सगळं हे घेऊयात की प्रत्यक्ष ते सगळं ह्यांचा खोटा अजेंडा गेला आणि आता त्या राम मंदिराच्या निर्माण म्हणजे बरंचसं काम झालेलं आहे, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, शेवटच्या टप्प्यातलं काम काय आता अंतिम ह्याच्यात.
या सगळ्या ह्यांच्या खोटारडेपणाच्या मोहिमेतला हा जो एक निर्णायक क्षण आहे, मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल, की ज्या निमित्तानं हे जे सगळं फेक नॅरेटिव्ह चालवलेलं होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्या आड दडून आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या ह्या सगळ्या हिंदुत्ववादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची किंवा ह्या सगळ्या राजकारणाचीच बदनामी करणं चालवलेलं होतं. त्यांचे तुम्ही वैयक्तिक समर्थक आहात की नाही हा मुद्दा नाहीये, पण ह्या निमित्तानं सनातन हिंदुत्वाचा जो अपमान केला गेला, मला ती गोष्ट फार म्हणजे झोंबते मनाला. उदार मतवादी असलेले हिंदू बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मा, बुद्ध आणि धम्मा याच्या प्रस्तावनेमध्ये बुद्ध चरित्राची सगळीच मांडणी करत असताना भारतामध्ये लोकशाही कशी होते आधी ह्याचे जे पुरावे अप्रतिमरित्या असे दिलेले आहेत, आमच्याकडे जे सगळे जुन्या शिल्पांमधून, शिलालेखांमधून, जुन्या ग्रंथांमधून ह्याचे जे सगळे संदर्भ सापडतात, हे सगळं बाजूला ठेवून हा सनातन हिंदुत्व म्हणजे कशा पद्धतीचे हे सगळे प्रतिगामी आहेत आणि सतीची चाल कशी आहे, जातीप्रथा कशी आहे, माणसावरती अन्याय कसा केला गेलेला आहे, दलितांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू बांधून कसं फिरावं लागत होतं, हा जो ठळक नकारात्मक असा प्रचार करून प्रतिमा हनन करण्यात आली. त्या काळामध्ये भाजपचा विषयच नव्हता काही. ज्या काळामध्ये इंग्रजांनी अशा पद्धतीचं फेक नॅरेटिव्ह त्यांच्या दृष्टीनं सनातनच्या विरुद्ध पसरायला सुरुवात केली होती, सगळ्या तथाकथित सुशिक्षितांच्या मनामध्ये तुमचा धर्म कसा वाईट आहे, तुमच्या धर्मामध्ये जाती प्रथा कसे आहे, भारतीय कसे अशा ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत, हे सगळं जे पसरवलेलं होतं 150-200 वर्षात. स्त्री ही अबला कशी आहे, म्हणजे खरं तर आमच्याकडच्या मंदिरांवरती इथेच मी ज्या छत्रपती संभाजीनगर आणि ह्या मराठवाड्यातून हा Video करतो आहे तिथल्याच मंदिरांवरती शत्रुमर्दिनी स्त्रियांची शिल्प आहेत. पत्रलेखिका म्हणजे प्रत्यक्ष रणमैदान गाजवणं असो की ज्ञानाची परंपरा असो, ह्या सगळ्यामध्ये स्त्रिया सुद्धा होत्या. ह्याचे शिल्पांकित 1000 वर्षापूर्वीचे तर किमान पुरावे तिथं, किंवा अगदी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी राजतडाग लेणी आहे त्या लेणीमध्ये आम्रपालीचं गायन वादन नृत्य करणाऱ्या सगळ्या स्त्रिया, ऑर्केस्ट्रा म्हणजे महिलांचा वाद्यवृंद, ह्याचे शिल्पित पुरावे 1400 वर्षांपूर्वीचे. असा हा सगळा आमचा प्रदेश. आणि तुम्ही काय सांगत होते आम्हाला, स्त्री ही कशी अबला आहे, तुमचा धर्म कसा जाती जातीमध्ये विभागलेला आहे. आणि त्याचाच नंतर पुढचा भाग म्हणजे या सगळ्यांनी तथाकथित डाव्यांनी, ह्या सगळ्या लिब्रांडोंनी सनातन हिंदूची जी परंपरा, उज्ज्वल अशी परंपरा आहे, तिच्यावरती काळोख फासण्याचं, काजळ सगळं पसरून टाकण्याचं तिच्यावरती हे जे काम केलेलं होतं, ह्या सगळ्याला एकतर राम मंदिराचं जसं निर्माण पुढं पुढं होत चाललेलं आहे, जसं जसं ते मंदिर पूर्णत्वात यायला लागलेलं आहे, तसं तसं एक एक टप्पे, त्याच्यातलाच एक टप्पा मला हा मालेगावचा निकाल वाटतो. त्याच्यावरची ही उसंतवाणी.
भगव्या नावाने आतंकवादाला पोसले खोट्याला Congress नी. कोर्टाने केले ते उघडे पितळ, हिंदुद्वेषी मळ दाखविला. सगळे सातही आरोपी निर्दोष, पडे कंठ शोष लिब्रांडूंना. निकालाचा माथी पडताच सोटा, उघडा हो खोटा खेळ सारा. मुंबई 13वा खोटा बॉम्बस्फोट, पवारांचा गोट सांगत असे. गंगा जमनीही सेक्युलर खेळी घेत असे बळी हिंदूंचाच. न्याय झाला खरा जरी उशिराने, घेऊया धीराने कांत म्हणे, घेऊया धीराने कांत म्हणे. हा आपला देश आहे, ही आपली सनातन उच्च अशी परंपरा आहे, उदारमतवादी अशी परंपरा आहे. त्यामुळे आपल्यालाच हे सगळं धीरानं घ्यावं लागणार आहे, आपल्याला शांतपणे घ्यावं लागणार आहे. याच्यावरची कुठलीही टोकाची अतिरेकी प्रतिक्रिया देता येणार नाही. एकच नाही, जागोजागी हे तर खटला हे प्रत्यक्ष वरवर दिसणारं हिमनगाचं एक टोक आहे. खोलवर रुजून बसलेली ही जी मानसिकता आहे, आधी इंग्रजांनी केलेलं खच्चीकरण, नंतर डाव्यांनी केलेली इतिहासाची मोडतोड आणि त्याच्यानंतर अगदी नजीकच्या काळामध्ये ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकार विचारवंतांनी माजवलेला गोंधळ, हे सगळं दूर करायचं असेल तर अतिशय धीरानं आपल्याला घ्यावं लागणार आहे. शांतपणे एक एक मुद्दा, एक एक विषय लावून धरावे लागणार आहेत आणि आपली परंपरा उज्ज्वल उदात्त उदारमतवादी जी आहे त्याला जागून त्या पद्धतीनं आपल्याला पुढची वाटचाल करावी लागणार आहे. यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करावे लागणार आहेत. आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात आपली उदात्त उज्ज्वल अशी जी परंपरा आहे ती पुढे नेण्याचा. इथेच थांबूयात. धन्यवाद.